Jeev Majha Guntala मालिकेच्या 3 ऑक्टोबरच्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की श्वेता चित्राला फोन करते व सांगते एक गोंधळ झाला आहे. त्यावर चित्रा श्वेताला विचारते झालं तरी काय? त्यावर श्वेता चित्राला सांगते माझी आई इकडनं पैसे घेऊन निघाली आहे, कोणत्याही क्षणी ती तुमच्या घरी पोचेल, पुढे काय करायचं ते तुम्ही बघा. इकडे मल्हार आपल्या आईला सांगत असतो की अंतराला शॉपिंग करायला मी पैसे दिले आहेत, परंतु ते पैसे तिने काय केले काहीच माहीत नाही, गायब केले का कुठे हरवले हे सगळं अंतरा बाहेर उभं राहून ऐकत असते. अंतराला या गोष्टीचं खूपच दुःख होत असतं. तर इकडे सुहासिनी देखील मल्हारच्या बोलण्याचा विचार करते. त्यानंतर इकडे मंजिरी आलेली असते. मंजिरी आलेली असताना सगळीच जण तिथे असतात. त्यावर चित्रा सांगते आता आपण अंतराच्या आईला इकडनं जेवूनच पाठवायचं. तर अंतराची आई नाही बोलत असते, परंतु चित्रा सांगते नाही आता तुम्हाला जेवायलाच लागेल. व त्यानंतर ती तिला सांगते की तुमची पिशवी इथेच ठेवा, परंतु अंतराची आई पिशवी ठेवायला नकार देते. परंतु चित्रा मात्र तिच्या हातात ना ती पिशवी खेचून घेते. पिशवी घेतल्यानंतर ती पिशवी ती उलटी करते, तर त्याच्यात ना सगळे पैसे निघतात. त्याबरोबर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच अपडेटसाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.